आमच्या शेजारी रेणू वहिनी राहतात. त्यांचे लग्न होऊन तीन वर्षे झाले होते, पण त्यांना अजून काही मूलबाळ नव्हते. ती दिसायला खूप सुंदर होती. तिचे वय एकोणतीस वर्षे होते. तिची फिगर चांगली होती. कोणालाही आवडेल अशी होती. तिला बघताच कोणालाही प्रेम होईल अशी होती. दिसायला रेणू वहिनी खूपच सुंदर आणि तिचे उभार शरीर होते. खूप प्रेमळ स्वभाव होता. तिचं बोलणं तर खूपच छान होतं. वहिनी आमच्या घरी दररोज यायची आईसोबत गप्पा मारायला. तिचा नवरा एका मिलमध्ये कामाला होता आणि कामावर गेला की संध्याकाळीच घरी यायचा. पहाटे लवकर तिचा नवरा कामावर जात होता. तिचा नवरा कामावर गेला की ती सगळे कामं अकरापर्यंत करून घेत होती आणि माझ्या मम्मीसोबत गप्पा मारत बसायची. मग सायंकाळी चहा पिऊन तिचा नवरा यायच्या वेळेला ती घरी जायची. एक दिवस ती अशीच आली होती गप्पा मारायला आणि मी टी व्ही बघत बसलो होतो. आईचे आणि वहिनीचे बोलणे चालू होते, पण रेणू वहिनी तिरक्या नजरेने मला बघत होती. मला पण ती खूप आवडत होती, म्हणून मी पण तिच्याकडे बघत होतो. रोज वहिनी घरी येत होती आणि मला पण काही काम नसायचे, कारण मी पप्पाचा लाडका असल्याने पप्पाने मला काम करण्यासाठी बाहेर जाऊ दिलं नाही, कारण मी एकुलता एक होतो आणि घरची परिस्थिती पण खूप चांगली होती. पप्पांचा खूप मोठा व्यवसाय होता, म्हणून मला आई काहीच काम करू द्यायची नाही. मी रिकामटेकडा होतो, फक्त मित्रांसोबत टाईमपास करत फिरत होतो. मला वहिनीची सवय झाली होती, म्हणून मी घरीच राहू लागलो. आई आणि वहिनी बोलत असताना सारखं तिच्याकडे बघत बसत होतो. बहुतेक तिला पण कळलं असेल की मी तिच्याकडे बघत आहे आणि तिच्या प्रेमात पागल झालो आहे. आता मला रात्रीला वहिनीचेच त्या अवस्थेत स्वप्न पडू लागले. आता मी निर्णय घेतला होता की आता वहिनीला जाऊन सांगायचं, तू मला खूप आवडतेस. पण सांगायचं कसं हे कळत नव्हतं. भीती पण वाटत होती की तिने आईला सांगितले तर माझं काय होईल, म्हणून थोडी भीती वाटत होती. पण वहिनी मला तिच्या घरातील कामे सांगायची आणि आई पण मला तिच्या घरची कामं करायला जा म्हणायची आणि मी पण आवडीने तिचे कामे करून देत होतो. वहिनी मुद्दाम तिचा नवरा कामावर गेला की मला काम लावत होती. मला कळलं की वहिनीला पण मी आवडत आहे, म्हणून मी मुद्दाम मला किरकोळ कामं करायला लावत आहे. आमचं एकमेकांना बघणं चालू होतं. एके दिवशी आई पप्पा माझ्या नात्यातील एका व्यक्तीला बघायला गेले होते, कारण की त्यांची तब्येत खूप सिरियस होती.
हाफ पॅन्ट घालून आज मी संध्याकाळी खतरो के खिलाडी बघत बसलो होतो. तितक्यात दरवाजावरची बेल वाजली. आता कोण आले असेल म्हणून मी दरवाजा काढायला गेलो. बघतो तर काय, पुढे वहिनी पिंक कलरची साडी घातलेली होती. बहुतेक तिने आज ठरवून ठेवलं होतं आज माझी पॅन्ट ओली करायची. वहिनी मला म्हणाली की तुमच्याकडे थोडंसं काम आहे. मी म्हणालो, काय काम आहे वहिनी? म्हणाली, आमच्या घरचा फॅन खराब झाला आहे, तर मला तुम्ही एक कंडेन्सर आणून बसवून द्या. मी त्यांना म्हणालो, ठीक आहे, लगेच आणून बसवून देतो. आणि मी लगेच दुकानावर गेलो आणि एक कंडेन्सर घेऊन आलो. त्यांनी त्यांच्या रूममध्ये येण्यास सांगितले आणि फॅनकडे इशारा केला. तो उंच होता म्हणून मी आतल्या रूममध्ये जाऊन टूल घेऊन आलो आणि त्यावर चढलो. फॅन पूर्णपणे जाम झाला होता, तो निघत नव्हता. मला फॅन काढण्यास थोडा वेळ लागला. वहिनी टूल पकडून उभी होती आणि अचानक टूल थोडा हलू लागला. लगेच वहिनीने एका हाताने माझा पाय धरला. मी हाफ पॅन्ट घातली होती. वहिनींचा हात एकदम गरम आणि मऊ वाटत होता. माझं पूर्ण लक्ष आता वहिनीच्या त्या हाताकडे होतं. मला खूप भारी वाटत होतं. मी कंडेन्सर लावला आणि खाली उतरलो आणि वहिनीने मला हात धुण्यास सांगितले. मी बेसिनमध्ये हात धुवतच होतो की तेवढ्यात वहिनी मागून आली आणि ती पण माझ्या बाजूने चिकटून हात धुवू लागली. माझा हात तिच्या त्याला लागत होता. वहिनी मुद्दामून हे करत आहे माझ्या लक्षात आलं. मला पण आता काहीतरी होऊ लागलं होतं, कारण ती माझ्या खूप जवळ येण्याचा प्रयत्न करत होती. वहिनी म्हणाली, मी सरबत करते, आणि ती सरबत करण्यासाठी स्वयंपाकघरात गेली. तेव्हा मी ठरवलं की तिला आज सांगून टाकायचं. तेवढ्यात तिने आमच्या दोघांसाठी सरबत करून आणलं. सरबत पिलं आणि मी तिला सांगणारच होतो, तेवढ्यात वहिनीच मला म्हणू लागली, तुम्ही खूप छान दिसता, तुमची पर्सनॅलिटी खूप छान आहे, तुम्ही मला खूप आवडता, मी खूप दिवसापासून तुमच्या प्रेमात पागल झाली आहे. मी पण तिला म्हणालो, मी पण तुम्हाला पाहिले तेव्हापासून प्रेमात पडलो आहे. तुम्ही घरी आल्यावर मी माझ्या मित्रासोबत घराबाहेर जात नव्हतो, कारण मला तुम्हाला बघायला खूप आवडत होतं. आमच्या दोघांमध्ये प्रेमाच्या गप्पा झाल्या आणि मग वहिनीने मला त्यांच्या बेडरूममध्ये घेऊन गेली आणि आम्ही मनसोक्त प्रेम केले. वहिनीची पूर्ण इच्छा आणि माझी पण इच्छा मी पूर्ण केली. आम्ही कार्यक्रम आटपून मी घरी गेलो. घरी कोणी नसल्यामुळे वहिनीने मला त्यांच्या घरी जेवायला बोलावले आणि आईने पण माझ्या जेवणाची जबाबदारी वहिनीवर दिली होती.
संध्याकाळी वहिनीचा नवरा आला. मी आणि तिचा नवरा आम्ही दोघांनी जेवण केलं. जेवण करताना वहिनी मला इशारे करत होती. जेवण करून मी माझ्या घरी गेलो. माझी मम्मी डॅडी सहा सात दिवसासाठी माझ्या नातेवाईकांच्या घरी गेले होते. ते काही सहा सात दिवस येणार नव्हते. वहिनीचा नवरा पण दहा अकराच्या दरम्यान कामावर जात होता. मग काय, मी आणि वहिनी आमच्या घरी मूवी पाहत पाहत सर्वच कार्यक्रम करू लागलो. संलग्न सहा सात दिवस आम्ही हे करत होतो. नंतर आमचा हा कार्यक्रम अधूनमधून होत राहिला, कधी त्यांच्या घरी तर कधी आमच्या घरी. नंतर सहा सात दिवसानंतर माझे मम्मी डॅडी आले आणि मी त्यांना विचारलं की आपले जे नातेवाईक आहे त्यांची तब्येत ठीक आहे का? तर मम्मी डॅडी बोलले, हो आता ठीक आहेत. आता त्यांना मेडिसिन वगैरे दिलेली आहेत आणि त्यांना काळजी घ्यायची सांगितली आहे. मी माझ्या नातेवाईकाचा मनापासून आभार मानला की तुम्हाला बरं नव्हते त्यामुळे मला सहा सात दिवस आनंद घेण्यास मिळाला आणि वहिनीला पण. तर मित्रांनो, ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे. याचा उद्देश कोणतीही व्यक्ती, समाज किंवा इतर गोष्टी यांना दुखावण्याचा नाही. तर मित्रांनो, कथा आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा कथा कशी वाटली. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.